आणखी एक सूचना आहे, ज्यांनी भोजन व्यवस्था सांभाळायचं कबूल केलेलं आहे, ज्यांची काही समिती नेमलेली आहे, त्यांनी आपली जागा घ्यायची आहे आणि लगेच तशा प्रकारे पूर्वसूचना आपल्याला दिली जाईल, कारण कार्यक्रम सुरूच राहणार आहे. थोडी थोडी माणसं जाऊन जेवून येतील, मध्ये थांबवायचं नाही आहे. त्यामुळे भोजन व्यवस्था असलेल्या सर्वच आपल्या संयोजकांनी लगेच आपल्या जागी उपस्थित व्हायचं आहे.
विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, निवृत्ती ज्ञानदेव सोपान.
आदरणीय ॲडिशनल कलेक्टर शुभांगी साठे मॅडम यांचं आगमन होतंय. मनापासून मनापासून त्यांचं स्वागत.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान, अपार वैष्णव ते जाण, अपार वैष्णव ते जाण.
त्यांच्यासोबत शेवाळे सर.
अपार वैष्णव ते जाण, विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी. हरी कीर्तनाची दाटी दाटी, हरी कीर्तनाची दाटी दाटी. आ आ आ हरी कीर्तनाची दाटी दाटी, हरी कीर्तनाची दाटी. आ आ आ आ आ. हरी कीर्तनाची दाटी दाटी, हरी कीर्तनाची दाटी. ते ते चोखा घाली मिठी, ते ते चोखा घाली मिठी. विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी धुमधुमली पंढरी, अवघी धुमधुमली पंढरी, अवघी धुमधुमली पंढरी, धुमधुमली पंढरी, धुमधुमली पंढरी.
धन्यवाद. जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. उत्तम गोवेकर यांच्यासाठी सरांच्या मातोश्रीकडनं 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आदरणीय दीप्तेश सर.